काठ्या, चष्मे, श्रवणयंत्र आणि सायकली वाटप म्हणजे विकास नाही, शिवसेना नेते राज्यमंत्री vijay shivtare यांची खासदार supriya sule यांच्यावर टीका. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बारामती लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुप्रिया सुळेंनी कुठेही विकास केला नाही अशी टीका करत ते म्हणाले, त्यांनी फक्त काठ्या, चष्मे, श्रवणयंत्र आणि सायकली वाटल्या, याला विकास म्हणत नाहीत. ते तर मंडळाचे साधे कार्यकर्तेही करतात. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष sharad pawar यांच्या विरोधात बारामती मावळमध्ये संतापाची मोठी लाट असल्याचाही दावा vijay shivtare यांनी केलाय.
तुम्हाला मी सांगतो, प्रचंड मोठी उलथापलथ होऊन जाईल जर प्रॉपर जर हे झालं तर 100% उलथापलथ, कारण लोक ना प्रचंड नाराज आहेत. sharad पवारांचं नाव मोठं आहे, त्यांच्याबद्दल आदर आहे, मला देखील आदर आहे. घ्या, खासदारांचं काम करणं बदल मग ते मशीन वाटणे, छत्र्या वाटणे, काठ्या वाटणे किंवा सायकली वाटणे, ते सुद्धा टाटा ट्रस्टच्या माध्यमातून, हे काम नाही आहे. उत्कृष्ट संसदपटू मिळाला झाला चांगला, ठीक आहे, तो पुरस्कारही मिळत असेल, पण ज्या 15 लाख लोकांनी मतदान केलंय त्यांच्यासाठी तुम्ही काय नवीन केलं खासदार म्हणून? सोशल वर्क खूप चांगलं आहे, मान्य आहे, पण त्यासाठी खासदार बनायची आवश्यकता नाही ना.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी बाण दाखवलेल्या ठिकाणी क्लिक करून आमचे चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.